दोन दिवस उद्या केंद्रीय शाळेचा म्हणजे तेरा शाळेचा सत्कार करजगाव या ठिकाणी आहे. त्या दिवशी उद्या भेट होईल, परंतु नंतर त्याच्यानंतर तीस तारखेला एक भेटतील आणि एक तारखेपासून आता साहेब आपापल्या कामामध्ये व्यस्त असतील. आता कुठंतरी काहीतरी कार्यक्रमाच्या निमित्ताने साहेबांची भेट होईल. योगायोग आमचं भाग्य चांगलं, साहेबांचा सहवास मिळाला, आम्हाला प्रेरणा मिळाली, जीवन कशा प्रकारे जगावं, अध्यात्म सर्व इतर मला तर खूप साहेबांच्या सानिध्यामध्ये खूप काही शिकायला मिळालं. मी साहेबाचे उपकार कधीही विसरू शकणार नाही. खूप सहकार्य आहे, खूप श्रेष्ठ व्यक्ती, अशी व्यक्ती पुन्हा होणे नाही आणि भेटणे सुद्धा नाही. असे व्यक्ती समाजातून खूप कमी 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 होत जात आहेत. निस्वार्थ भावनेने काम करणारे माणसं आता राहिलेले नाहीत, फार बोटावर मोजण्या इतके राहिलेले आहेत. पुढील जीवन साहेबाचं सुखाचं समाधानाचं जावं अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो आणि साहेबासाठी एक गीत या ठिकाणी मी सादर करतो. सरली नाती सरली प्रीती सरली नाती, खेळची सरला सारा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा, मुळापासून झाड उपटले, मोडून घरटे पार चिरडले, भयान गरजत वादळ सुटले, तुटला रे हा धारा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा. आता कुठल्या गाठी भेटी, गाठी जुळल्या तुटण्यासाठी, सुखी असशील सौम्य साजरे, दैवाचा हा मारा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा. असो पिंजरा माझ्या देही, तरी तुला ती वाट दिसावी, घेऊनी पाहुनी ज्याच्या घरी, डोळ्यातील या धारा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा. सरली प्रीती सरली नाती, सरली प्रीती सरली नाती, खेळची सरला सारा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा. पुन्हा.